शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे अशा दोन्ही गटाच्या आमदारांचं काय होणार? कोणते आमदार अपात्र ठरणार? शिंदेचे आमदार अपात्र ठरल्यास मुख्यमंत्रीपद जाणार का? ठाकरेंच्या विरोधात निकाल गेल्यास उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार? आगामी निवडणुकीत शिवसेनेचं काय होणार? असे एक ना अनेक प्रश्न मागील 2 ते 2.5 वर्षांपासून सातत्याने राजकीय वर्तुळात ऐकायला मिळत होते. शिवाय शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांसह मतदारांमध्येही हेच प्रश्न चर्चिले जात होते. मात्र अखेर 10 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेबाबत निकाल दिला आणि खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंची असल्याचं म्हटलं. तर ठाकरे गटाच्या आमदारांनाही त्यांनी पात्र ठरवलं. पण आमदार पात्र का अपात्र या निकालाचं वाचन करताना राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाने जे मुद्दे अवैध ठरवले होते तेच मुद्दे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वैध ठरवले आहेत. तर हे मुद्दे कोणते आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील सत्ता संघर्षात निकाल देताना विधानसभा अध्यक्षांना काही निर्देश दिले होते. गुवाहाटीमध्ये शिंदे गटाने प्रतोदपदी भरत गोगावले यांची नियुक्ती केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने आपल्या निकालात ही नियुक्ती अवैध ठरवली. त्याशिवाय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात शिंदे गटाने आपल्या विधिमंडळ गटनेतेपदी एकनाथ शिंदे यांची नियुक्ती केली होती. ही नियुक्ती देखील सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात रद्द केली होती. भरत गोगावले प्रतोद म्हणून नियुक्ती बेकायदेशीर असून अधिकृत व्हीप कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न झाला नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं राज्यपालांसह विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेवरही ताशेरे ओढले. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली बंडखोर गटानं आमच्याकडे आमदारांचं बहुमत आहे, त्यामुळे कायदेशीररित्या विधिमंडळ पक्ष आम्हीच आहोत असा दावा केला होता. तसंच आम्हीच विधिमंडळ पक्ष असल्यानं पक्षाचा गटनेता नेमण्याचाही अधिकार आमचाच असल्याचा दावा त्यांनी केला होता. पण निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं शिंदे गटाचा हा दावा खोडून काढला आणि एकनाथ शिंदेचं गटनेतेपदही अवैध असल्याचं स्पष्ट केलं. अपात्रतेपासून वाचण्यासाठी आम्हीच खरा पक्ष आहोत हा बचाव होऊ शकत नाही. कुठलाही गट पक्षावर दावा करू शकत नाही. कारवाईपासून पळ काढण्यासाठी हा दावा तकलादू असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने सुनील प्रभू यांची शिवसेना विधिमंडळाच्या प्रतोदपदी निवड योग्य ठरवली होती. प्रतोद नेमण्याचा अधिकार हा राजकीय पक्षाचा असतो हे सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनील प्रभू हे व्हीप नसल्याचं सांगत त्यांना विधिमंडळाची बैठक बोलवण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलं. तसंच भरत गोगावले यांची नियुक्ती वैध होती. तसंच एकनाथ शिंदेंची गटनेता म्हणून नियुक्ती सुद्धा वैध आहे असं निकाल वाचन करताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी निकालाचे वाचन करताना शिवसेना हा पक्ष कोणाचा यावर निर्णय देत असताना यामध्ये पक्षाची घटना, नेतृत्वाची रचना आणि विधिमंडळ पक्ष याचा विचार करण्यात आल्याचं म्हटलं. निवडणूक आयोगाकडे 1999 मध्ये गटनेते केलेले बदल बरोबर आहेत, त्यामुळे त्यावेळीची घटना वैध, परंतु 2018 मध्ये करण्यात आलेले बदल वैध नाहीत. 23 जानेवारी 2018 रोजी कुठलीही संघटनात्मक निवडणूक झालेली नव्हती. त्यामुळे प्रथमदर्शनी निवडणूक आयोगाकडे असलेल्या 1999 सालच्या शिवसेनेच्या घटनेचा आधार घ्यावा लागेल असं सांगत 2018 सालची शिवसेनेची घटना स्वीकार करता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी म्हटलं. 21 जून 2022 रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार शिंदे गटाकडे बहुमत दिसत आहे. त्यामुळे शिंदे गट हा त्या दिवशी खरा शिवसेना पक्ष असल्याचं दिसून येतं. त्यामुळे पक्षप्रमुखाचा निर्णय अंतिम हा ठाकरे गटाचा दावा विधानसभा अध्यक्षांनी फेटाळला. तर शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून हटवू शकत नाहीत. त्यामुळे बंडखोरी झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी शिवसेना होती असंही नार्वेकरांनी निकाल वाचन करताना म्हटलं. तुम्हाला या सगळ्या निकाल वाचनाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटवरून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.